थोडं थोडं मग मसाजला जायचो वगैरे. त्याच्यानंतर हा हात पूर्ण दुखायला लागला माझा, बरोबर.
बरं,
ह्या हाताने मला जड 1 किलो बी उचललं तरी कळ लागते पूर्ण.
मी असं प्रेस करतो, हातात वाढतं आहे का कमी होतं आहे?
काहीच नाही होते.
हां, आता असं करतो.
नाही होते.
ओके, या बाजूला गेल्या होतं मात्र.
हो, होतंय.
दोन प्रकारच्या, एक कॉम्प्रेशन इंजुरी, एक ट्रॅक्शन इंजुरी.
हं, हं.
तुमची जी आहे कुठेतरी कुठेतरी झटका बसून असं कॉम्प्रेस झालेलं आहे.
हां, म्हणजे ॲक्च्युली ते तर दुखतंच, पण आपला हा जो मॉकचा पॉईंट आहे ना, तिथं जर पेस केलं तर खूप पेन होतं.
हां, बरं
हा, इकडे म्हणजे मानेपेक्षा खाली, खालच्या साईडला.
बरं, हां हां, या पॉईंटला
हां हां, तिथं आणि मध्ये मधून जर, हां तिथे, हां बस तिथे खूप पेन होतं.
या इथे रुम्बॉइडला पेन येतं.
हो हो, खूप पेन होतं.
ओके, आधी एकाचं पेन असल्यावर दुसऱ्याचं पेन असतंच, असं नसतं का फक्त तुम्हाला सर्वायकल प्रॉब्लेम आहे पण लंबर नाही.
फ्री झालंय थोडंसं.